आज आपण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, म्हणजे एस सी आर टीने काढलेला जो परिपत्रक आहे, दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे, शिक्षक क्षमता वृद्धी टू पॉईंट झिरो जिल्हास्तर व तालुकास्तर प्रशिक्षण आयोजनासाठी मार्गदर्शक सूचना. या ठिकाणी काही मार्गदर्शक सूचना आलेल्या आहेत. सध्या हे प्रशिक्षण चालू आहेत. त्या संदर्भात आपण काय मार्गदर्शक सर्वसाधारण मार्गदर्शक सूचना काय आलेले आहे या ठिकाणी आपण पाहूया. हे प्रशिक्षण शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शाळांमधील इयत्ता पहिली ते पाचवी तसेच सहावी ते आठवी आणि इयत्ता नववी ते बारावी इयत्तांना शिकवणाऱ्या सर्व माध्यमाच्या शिक्षकांसाठी लागू असेल. सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शिक्षकांना हे प्रशिक्षण करणे अनिवार्य केले आहे. जिल्हा व तालुका स्तरातील अपेक्षित प्रशिक्षणार्थीची संख्या निश्चित करून देण्यात आलेली आहे. त्या मर्यादेत प्रशिक्षण प्रत्येक घटकास दिले जाईल असे नियोजन करावे. या प्रशिक्षणाचा कालावधी एकूण पाच दिवसाचा असून एका वर्गामध्ये निदान पन्नास ते साठ प्रशिक्षणार्थी याप्रमाणे बैठक व्यवस्था करावी. यापूर्वी बैठकीमध्ये दिलेल्या सूचनानुसार दोन प्रशिक्षण वर्गासाठी चार तज्ज्ञ मार्गदर्शक व पुढील प्रत्येक वर्गासाठी अतिरिक्त दोन तज्ज्ञ मार्गदर्शक घ्यावेत. परंतु प्रत्यक्षात प्रत्येक वर्गाचे आर्थिक हिशेब सादर करताना प्रतिवर्ग दोन तज्ज्ञ मार्गदर्शक असे करून सादर करावे. प्रशिक्षणासाठी दिलेल्या विषयानुसार एका एका तासिका म्हणजे एक तासिका नव्वद मिनिटाची याप्रमाणे पाच दिवस दररोज चार तासिका होतील. बघा, दररोज नव्वद मिनिटाची एक तासिका याप्रमाणे चार तासिका होणार आहेत. सध्या हे प्रशिक्षण चालू आहे. बघा, प्रशिक्षण दरम्यान घ्यायच्या प्रत्येक तासिकेचे नियोजन व आशय पी पी टी या स्तरावर पुरवण्यात आलेले आहेत. त्यानुसार चर्चा, सादरीकरण, गट कार्य, प्रात्यक्षिक पूर्ण होतील याची दक्षता घ्यावी. प्रशिक्षणार्थींनी याच्यासाठी पूर्व चाचणी, उत्तर चाचणी आणि अभिप्राय फॉर्म ऑनलाईन स्वरूपात S C R T M मार्फत पुरवण्यात येईल. त्यामध्ये सर्व प्रशिक्षणार्थींनी वेळच्या वेळी नोंदी करतील याचा आढावा घ्यावा. बघा, ऑनलाईन माहिती देखील आपल्याला काही माहिती ऑनलाईन भरायची आहे. उत्तर चाचणी, पूर्व चाचणी नेहमीप्रमाणे जसं आपण करतो त्याच पद्धतीनं. जिल्हास्तरीय प्रशिक्षण निवासी स्वरूपाचे असेल, त्यानंतर तालुकास्तरीय प्रशिक्षण अनिवासी स्वरूपाचे असेल. जिल्हास्तरीय प्रशिक्षण पूर्ण झाले आणि तालुकास्तरीय प्रशिक्षण आता सध्या चालू आहे. इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी ते बारावी आणि पर्यवेक्षी यंत्रणा प्रशिक्षण नोंदी स्वतंत्र ठेवाव्यात. प्रत्येक खर्चाचे लेखाशीर्ष स्वतंत्र असावे, त्यानुसार निधी मागणी वितरण होईल. बघा, पर्यवेक्षी यंत्रणेसाठी प्रशिक्षण कसे असणार आहेत. तालुकास्तरीय शिक्षण प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर पर्यवेक्षी यंत्रणेसाठी दोन दिवसाचे स्वतंत्र प्रशिक्षण आयोजित करावे. म्हणजे बघा, एक तालुकास्तरीयचं पाच दिवसाचं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर पर्यवेक्षी यंत्रणेसाठी देखील दोन दिवसाचं प्रशिक्षण होणार आहे. पर्यवेक्षी यंत्रणेसाठी प्रशिक्षणामध्ये पुढील विषयाचा समावेश करावा. N E P N E P twenty twenty, S F S E S S C F F S C B A two, क्षमताधारित मूल्यांकन संकल्पना, एच पी सी संकल्पना, scope one, scope two, scope three, एकूण आठ. म्हणजे बघा, सध्या आपल्याला स्कॉप आपण ऑनलाईन माहिती भरत आहे, त्या संदर्भात देखील याचं एक प्रशिक्षण होणार आहे.
पर्यवेक्षी यंत्रणेसाठी प्रशिक्षणार्थींनी सर्व जिल्हास्तरावर क्षेत्रीय अधिकारी जसे प्राचार्य, शिक्षणाधिकारी, वरिष्ठ अधिव्याख्याता, अधिव्याख्याता, संबंधित तालुका स्तरातील गट शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी, विस्तार अधिकारी, पर्यवेक्षक, केंद्रप्रमुख, साधन व्यक्ती यांचा समावेश करावा. मग आता पर्यवेक्ष पर्यवेक्षी यंत्रणेचे प्रशिक्षण होणार आहे दोन दिवसाचा, त्यामध्ये कोण कोण असणार आहे? तर प्राचार्य, शिक्षण अधिकारी, अधिव्याख्याता, माननीय गट शिक्षण अधिकारी, प्रशासन अधिकारी, विस्तार अधिकारी, पर्यवेक्षक, केंद्रप्रमुख आणि साधन व्यक्ती या सर्वांचं एक दोन दिवसाचं ट्रेनिंग होणार आहे. पर्यवेक्षी यंत्रणेसाठी प्रशिक्षण दोन ते तीन तालुके एकत्र करून आयोजित करावे. बघा, पर्यवेक्षण यंत्रणेचे प्रशिक्षण करताना दोन ते तीन तालुके एकत्र करून आयोजित करावे. एका प्रशिक्षण स्थळावर किमान दोन ते दोन वर्ग व चार तज्ज्ञ मार्गदर्शक असतील असे नियोजन करावे. पर्यवेक्षण यंत्रणेचं दोन दिवसाचं प्रशिक्षण होणार आहे, म्हणजे दोन ते तीन तालुके एकत्र करून तर त्या ठिकाणी दोन वर्ग उपलब्ध करून द्यावेत आणि प्रत्येक याच्यात चार तज्ज्ञ मार्गदर्शक असतील याचे नियोजन करावे. आता बघा, प्रशिक्षणाचा स्तर दिला. आता या ठिकाणी खर्च आहे बघा, खर्चाचा बाबी व निकष कोणकोणते या ठिकाणी आपण पाहूया. जिल्हास्तर यासाठी खर्च आलेला आहे प्रति व्यक्तीला एक हजार रुपये, प्रशिक्षणार्थी आणि तज्ज्ञ. मग खर्चाचा बाबी कोणकोणते असणार आहे? तर बैठक व्यवस्था, स्टेशनरी, प्रमाणपत्र, अनुषंगिक खर्च, उपस्थित प्रशिक्षणार्थी तज्ज्ञ मार्गदर्शकासाठी निवास, प्रवास खर्च, एकदा येणे व जाणे, दोन वेळचा चहा, अल्पोपहार, दोन वेळ भोजन यावरील खर्च, तज्ज्ञ मार्गदर्शकांना प्रवास खर्च, एकदा येणे व जाणे यासाठी असणारे मानधन रुपये पाचशे रुपये प्रति व्यक्ती प्रतिदिन प्रमाणे असणार आहेत. हे निवासी होतं, हे प्रशिक्षण पण पूर्ण झालेले आहेत. हे खर्चाचं असल्यामुळे या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे बघा. नंतर तालुका स्तर आहे बघा, तालुका स्तराला एकशे पन्नास रुपये म्हणजे दीडशे रुपये प्रति व्यक्ती प्रतिदिन प्रशिक्षणार्थी आणि तज्ज्ञ. स्टेशन हे कशासाठी खर्च करणार लागणार, हे कशासाठी खर्च करावा लागणार आहे? तर स्टेशनरी, प्रमाणपत्र, अनुषंगिक खर्च, उपस्थिती प्रशिक्षणार्थी तज्ज्ञ मार्गदर्शकासाठी दोन वेळचा चहा, दुपारचे भोजन यावरील खर्च, तज्ज्ञ मार्गदर्शकांना प्रवास खर्च, एकदा येणे व जाणे, मानधन रुपये चारशे रुपये प्रति व्यक्ती प्रतिदिन. बघा, हा जो तज्ज्ञ मार्गदर्शकांना प्रवास खर्च एकदा येणं जाणे त्यांना चारशे रुपये प्रति व्यक्ती प्रति व्यक्ती प्रतिदिन असणार आहे. तज्ज्ञ मार्गदर्शकांना चारशे रुपये या ठिकाणी. पर्यवेक्षी यंत्रणासाठी प्रशिक्षण म्हणजे अनिवासी म्हणजे जिल्हा एकत्र तर एकशे पन्नास रुपये प्रति व्यक्ती प्रतिदिन प्रशिक्षणार्थी व तज्ज्ञ. एक असणार आहे तर स्टेशनरी, प्रमाणपत्र, अनुषंगिक खर्च जो काय उपलब्ध होईल, उपस्थिती प्रशिक्षणार्थी व तज्ज्ञ मार्गदर्शकासाठी दोन वेळचा चहा व दुपारचे भोजन यावरील खर्च, फक्त तज्ज्ञ मार्गदर्शकांना प्रवास खर्च एकदा येणे व जाणे मानधन चारशे रुपये प्रति व्यक्ती प्रतिदिन, याप्रमाणे तज्ज्ञ मार्गदर्शक त्याला चारशे रुपये प्रति व्यक्ती प्रतिदिन प्रमाणे. आर्थिक तरतुदीनुसार निधी प्राप्त झाल्यानंतर पी एफ एम एस च्या माध्यमातून अदा करण्यात येईल. बघा, हा जो मानधन जमा होणार आहे, हा जो खर्च आहे बघा, तो हा खर्च पी एफ एम एसच्या द्वारे दिला जाणार आहे. नेमून दिलेल्या मर्यादित खर्चाचे नियोजन करावे. सर्व खर्च व देयके अभिलेखे वित्तीय नियमानुसार ठेवले जातील याची दक्षता घ्यावी.
आपल्या कार्यक्षेत्रातील शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित शाळांमधील इयत्ता पहिली ते बारावीपर्यंत शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांचे जिल्हा व तालुकास्तरीय प्रशिक्षण क्षमतावृद्धी टू पॉईंट झिरो प्रशिक्षण तसेच सर्व पर्यवेक्षी सर्व पर्य सर्व पर्यवेक्षकीय अधिकाऱ्यांचे प्रशिक्षण निर्धारित वेळेत पूर्ण केले जाईल याची दक्षता गट शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी यांनी घ्यावी. प्राचार्य, डाएट व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांनी सहनियंत्रण करावे. या ठिकाणी साहेबांची सही आहे. अशा प्रकारे या ठिकाणी काही मार्गदर्शक सूचना आणि त्यांचा खर्च या ठिकाणी दिलेले आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.